नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण खमंग आणि खुसखुशीत भजी बनवूया. जसं सांगोलच्या बाजारात भेटतात तसं गोल भजी. तुमच्याकडं बाजारात असं भजी भेटतात का हो? तर आमच्याकडं सांगोलच्या बाजारात असं भजी भेटतात. बाजारातल्या भजीची वेगळीच चव असते. आज तशाच पद्धतीने मी ही भजी बनवल्यात बघा, गोल. तर रेसिपीला सुरुवात करूया आपण. अजिबात ही भजी तेलकट झालं नाही तर आतून बघा किती पोकळ जाळीदार झाल्यात आणि गोल भजी, आणि चवीला तर अप्रतिम झाले ही भजी. सेम असं बाजारात भजी भेटतात तसंच भजी झाले. तर रेसिपीला सुरुवात करूया आपण. ते धनं घेतलं, जिरं घेतलं, अद्रक घेतलं, लसूण घेतला, मिरच्या घेतल्या त्यांनी सगळं बारीक करून घ्यायचं आणि कोथिंबीर घालायची. ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आपण. अशी पेस्ट बनवून घातल्या तर भज्याला चव जास्त छान येते. इथे बेसन पीठ घेतले मी वाटी, पाव चमचा हळद घातले मी, ते वाटण केले मिरचीचं थोडंसं घातलं मी एक चमचा, आणि एक कांदा मी असा बारीक चिरून घेतलेला आहे, काप करून, उभं काप नाही केला, गोल काप केलेला आहे. तर चिमटभर सोडा घातला आहे, कोथिंबीर घातले, भरपूर अशी कोथिंबीर घालायची. मी लाल तिखट पण घातलं आहे, चवीपुरतं मीठ घातलं आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं. पिठाला आपल्या सगळीकडे लागलं पाहिजे मीठ, मस्त म्हणजे चटणी ती सगळं. थोडं थोडं पाणी घालून पण मळून घ्यायचं. वावा पण घातलाय पण वावा दिसला नाही. तर लाल चटणीमध्ये मी सर्व जिरं ती वाटलेलं जातं. असं थोडं थोडं पाणी घालून सर्व पीठ मिक्स करून घ्यायचं. जास्त सैल पण नाही, जास्त घट्ट पण असं ठेवायचं, भज्याला मळायचं.
अजून थोडंसं पाणी घातलं आहे बघा. असं भजी वरनं सोडलं तर फुटायला पाहिजे तसं तेलामध्ये. अशा पद्धतीने मी पीठ बनवून बनवून घेतले व्यवस्थित. पीठ छान मळलं भजी छान होतात आपलं. पीठ मळण्यावरून आपलं भजी होते. तिकडे मी कढई ठेवले तेल गरम करायला. आपलं तेल गरम झालं का आपण आता भजी सोडून घेणार आहे. अशा पद्धतीने एक एक भजी सोडून घेऊया आपण. आता पावसाळा पण चालू झाला, गरम गरम पावसाळ्यात भजी छान लागते. तर संध्याकाळच्या चहा संग तुम्ही असं बनवू शकता. जेवढं बसेल तेवढं तेलामध्ये आपण भजी सोडून घेणार आहे. ही भजी खूप टेस्टी होते बघा. एक मिनिटभर पलटी करून घ्यायचं, लगेच पलटी करायचं नाही. खालची भाजी चांगली तळून घेतल्याशिवाय पलटी नाही करायचं. कलर चेंज होस तर नंतर पलटी करायचं. दोन्ही साईडने एकसारखं पलटी करत राहायचं. दोन्ही साईडनं चांगलं तळून निघतात भजी. आता चांगलं आपलं भजी तळून झालं तर बुडबुड कमी आले तर बबल नंतर आपण काढून घेणार आहे बघा. अशा पद्धतीने आता आपण भजी सर्व तळून घेणार आहे. आता काढून घेऊया, परत दुसरी बॅच आपण सोडूया. आमच्याकडं असं बाजारमध्ये भजी भेटतात बघा, आणि खूप चवीला तर लागतात ती भजी. अशाच पद्धतीने सर्व भजी तळून घेतल्यात. आता काढून घेऊया. आता मिरच्या तळून घेऊया. मधून काप करून घ्यायचे मिरच्याच्या, एक चार पाच मिरच्या आपण तळून घेतोय. तुम्हाला जास्त तळायचे असेल तुम्ही जास्त पण तळू शकता. अशा पद्धतीने तळून घ्यायची. मिरचीशिवाय भज्याला चव येत नाही. तुम्ही लाल चटणी पण घेऊ शकताय. बघा काय भजी झाल्यात, अजिबात तेलकट झालं नाही, गोल ठेल झाल्यात. आहे ते ना सांगोलच्या बाजारसारखं भजी. कोणाकोणाला बाजारातलं भजी आवडतात तर नक्की कमेंटमध्ये सांगा. मला तर भजी खूप आवडतात. लाईक करा, सबस्क्राईब करा. असंच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू. बाय बाय, धन्यवाद.